राहुलभाई त्यांनी एक बाईट दिली, एकदम मस्त वाटलं त्यांनी, म्हणजे त्यांच्यावर पायरा आपला ठरला होता ह्यासाठी पेडगावसाठी, पण त्यांनी अशी बाईट दिली की माझ्या डोळ्यातनं पाणी आलं, भारावून मन गेलं माझं ते ऐकलं की.
हा. हा. हा.
मी बाईट ऐकली की मला असं म्हणजे डोळ्यातनं पाणीच, काय सांगायचं म्हणजे बोलायचं ना पुढचं.
म्हणजे दादा इमोशनल झालेत मित्रांनो.
हा,
आणि नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो स्वराज 855 म्हणजे हिंदकेसरी स्वराजच्या गोट्यावरती. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये स्वराज आजारी होता आणि आजारावर मात करतोय आता सध्या आणि त्याच्या गोट्यावरती आलेलो आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
जरा थोडंसं बैलांचं इंट्रोडक्शन द्या की कुठली कुठली बैल आहेत आता, कसं काय?
आत्ता आपल्याकडं स्वराजच्या पाठीमागं आत्ता स्वराज उभा असल्यामुळे आपण ह्याला आणलाय म्हणजे बाबा.
बर, तरी दाखवायची बाबा आहे मित्रांनो. आज काय अंगापूरला नेलेलं वाटतं याला.
बाबा म्हणून हा अंगापूरला नेला होता.
चांगला आहे बैल पण दणदणीत आहे सगळं.
सेम स्वराजच त्यात गुण आहेत सगळं, त्यामुळं
स्वराजचीच कॉपी. स्वराज कडे येऊयात आपण. स्वराज बघू शकता मित्रांनो, कोरेगाव मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी म्हणजे स्वराज 855. पलीकडचं वासरू कुठलं, नाव काय त्याचं?
विराज 855.
विराज. विराज, सगळे 855च ब्रँड 855 विराज.
हा तर स्वराजचं 855 आपला ट्रॅक्टरचं हीच आहे, त्यामुळं गाई आहे, गाई एक गाय गौरी.
आणि पलीकडची गाय, गाय नाव काय तिचं? गौरी. एक गाय असावी त्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी ठेवलेली आहे.
हा हा,
बर, कशी काय आता स्वराजची तब्येतीबाबत अपडेट आहे, कशा पद्धतीने काय झालेलं एक्झॅक्टली नेमकं?
स्वराजला लंपी झाला होता.
बर
लंपीत फळ्या वगैरे नाही ते आल्या, पण त्याचा पाय सुजून छातीवर सूज आली होती. मी पाय सुजत सुजत वर असा आला आणि छातीवर सूज आली होती.
बर
आता ती 5% छातीला राहिली आहे, बाकीचा कव्हर झालाय सगळा.
बर. भरपूर म्हणजे स्ट्रगल मधनं दिवस काढलेत. आता किती दिवस साधारणतः आजारी पडलेला म्हणजे कसं काय?
आता एक 3 आठवडे झाले आजारी पडलेला.
3 आठवडे झालेत. बर
ट्रीटमेंट चालू आहे रोज, त्याला इंजेक्शन वगैरे अजून चालू आहेत.
बर.
डॉक्टर रोज संध्याकाळी येतात, इंजेक्शन करून जातात.
काय म्हणजे मला वाटतं लंपीचे पण काही स्पॉट्स अंगावरती दिसत होते.
नाही तसं काय, आता एखादा स्पॉट क्वचित राहणार, तेवढं लंपी झालाय म्हणल्यानंतर स्पॉट उसवा फुटायला लागतो कुठेतरी.
बर, म्हणजे आता कमी दिसतंय स्पॉट, म्हणजे बऱ्यापैकी रिकव्हरी झालेली आहे 100%.
नाही नाही, आम्ही सावधगिरीतच होतो, म्हणजे झाला की लगेच एक तासातच आम्ही डॉक्टरांना बोलावलं. म्हणजे आम्हाला एक 2 फोड्या दिसल्या की डॉक्टरांना आम्ही रातच्या 12 वाजता बोलावलं होतं.
बर बर, म्हणजे जरा थोडीशी हा बर बर बर, म्हणजे लक्ष हा बर बर
आणि ते डॉक्टर पण असे चांगले आहेत, निखिल केंद्रे म्हणून कटापूरचे आहेत, निम्म्या रातचा हाक मारा ते येतातच
बर, म्हणजे जरा थोडीशी लक्षण दिसायला लागली की तुम्ही लगेच
लगेच लगेच. हा लगेच आम्ही कॉन्टॅक्टच करतो, कुठल्याही गोष्टीत असलं तरी आम्ही डॉक्टरांच्या बरोबर कॉन्टॅक्ट करतो, असं दिसतंय असं होतंय.
मी बघतोय एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, संपूर्ण म्हणजे झाडी वगैरे आसपास, त्यामुळे स्वराजचं स्पीड एवढं आहे का हो दादा? खरं म्हणजे खरं गणित तीच आहे का खरं कुठे?
नाही नाही, गणित ती नाही.
हा
स्वराज आम्ही आमच्या गुरांच्या बरं म्हणजे म्हशीवर पडीला चरायला जर नेतो नाही, त्यात त्याला ट्रेनिंग दिलेलं आहे.
बर
म्हणजे म्हशी पुढे न्यायच्या, स्वराज मागणं सोडायचा, तिथनं आणताना सुद्धा म्हशी अगोदर आणायच्या गोट्यात आणि स्वराज मागणं त्या वडीनं तो पुढे याचा प्रयत्न करत होता आणि ती सवय त्याला अड्ड्यात राहिली.
बर. महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान म्हणजे कोरेगावकरांचं हिंदकेसरी मैदान, त्या मैदानाचा प्रथम क्रमांक मिळवल्यापासून मालक म्हणून ज्यावेळेस अड्ड्यात जातात त्यावेळेस कसं वाटतं? कारण
नाही, सर्व म्हणजे प्रेक्षक लोक असतील नाही तर बैल मालक असतील, सगळी ती रिस्पॉन्स देते, ती नमस्कार करते, ती लय बरं वाटतं, अभिमान वाटतो स्वराजमुळे.
हा, अभिमान वाटतो की बाबा आज बैलामुळे आपली ओळख झाली, 100% मिळवून दिले सर्व काही स्वराज.
हा, बैलामुळे ओळख झाली, सर्व स्वराजनं मिळवून दिलं.
दादा, स्वराज ज्यावेळेस आजारी पडला, काळजी प्रत्येक बैलगाडी मालकाला असते. काय वाटलेलं का की बाबा कशा पद्धतीने म्हणजे मनात दुःख किती वाटलं की बाबा स्वराजला बाहेर काढायचं?
दुःख म्हणजे 2 दिवस आम्हाला तर झोपाच नव्हत्या. पहिल्यांदा लंपी झाला असं कळालं की 2 दिवस कंटिन्यू आम्ही चुलतो पुतण्या इथं बसूनच होतो, कंटिन्यू इथं खुर्ची टाकून बसायचो.
बर
त्याला काय लागेल ते म्हणजे लगेच हे करायचं व्यवस्थित.
बरोबर.
2-3 डॉक्टर म्हणजे आणले होते, त्यांना दाखवलं व्यवस्थित, व्यवस्थित झालं ते.
मी बघतोय संपूर्ण गोट्याची स्वच्छता वगैरे एकदम जबरदस्त केलेली असते. रोज गोटा हा धुवून घेणं किती कंपल्सरी महत्वाचं आहे?
हा, धुवून घेणे पण ते त्या पद्धतीने सुक्का पण पाहिजे, म्हणजे सुकला पाहिजे गोठा, वाला राहिला नाही पाहिजे.
बरोबर बरोबर
पण आता हे पावसाळ्याचा दिवस आहे, ते आमच्याकडे दुसरं काही साधन नाही असं बैल बाहेर बांधायचं, झाडे असल्यामुळे वाळत पण नाही बाहेर, त्यामुळे नाहीतर सुक्यातच खरा बैल पाहिजे.
बर बर. किती वर्षापासूनचा नाद आहे हो दादा? कारण मला वाटतं आत्ताचा नाद दिसत नाही हा.
नाही नाही, माझा मी जुना आहे, म्हणजे बंदीच्या अगोदर पण माझ्याकडे बैल होती, गोट्या वगैरे माझ्याकडे बैल होती. जावेदबाईचा गोट्या आपण घेतला होता, तो बैल होता माझ्याकडे.
बर बर
2-3 घरची बैल तयार केली होती, चांगली बैल होती.
बर
पण त्यावेळेला मुलांचा रिस्पॉन्स नव्हता, म्हणजे जी जोडीला पोरं असायची ती कमी, आमच्या गावात कुणालाही नाद नव्हता, एकमेव मी आणि बाहेरची पोरं यायची माझ्याबरोबर, त्यामुळे त्यांच्या सुरांना चालायला लागायचं.
बर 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 बर.
आता कसं झालं, आता गावात सगळी नादी झाली आणि स्वराजमुळं तर काय जेव्हा तो काम बुडवून मैदानात येतो.
विषय नाही. म्हणजे एक स्वराजकडे पाहिल्यावर आपला बैल कुठेतरी अड्ड्यात पळायला जाणार आहे ही मुलं म्हणतात, ह्याचा अभिमान जास्त असेल.
हा, ते अभिमानानं ते येतातच.
बर. आता डॉक्टरांनी काय सांगितलंय, म्हणजे साधारणतः किती दिवसातनं वगैरे दिसेल आपल्याला, कसं काय म्हणजे?
डॉक्टरने सांगितलं एक 10 दिवसांनी तुम्ही काढला पळाय तरी चालेल, पण आम्ही त्याला 1.5-2 महिने रेस्ट देणार आहे.
बर बर
जुळलं एखाद्या वेळेला व्यवस्थित वाटला तर मग आम्ही माळशिरसला काढणार, 61 फाटीला.
बर. 61 फाट्या देशमुख पट्टा मैदानाला आपल्याला दिसणार आहे.
हां हां, दिसणार.
बर. काय शिकायला मिळालं या काळामध्ये? कारण भरपूर वाईट काळ होता, 2-3 आठवडे म्हणजे अक्षरशः तुम्ही म्हटलं तसं 2 दिवस झोप नव्हती पहिली.
झोप नव्हती. आणि दुसरी गोष्ट, बाहेरच्या पैरकऱ्यांना नाही तर बैलवाल्यांना काय तोंड द्यायचं हे असं व्हायचं, ती फोन करायची सारखी, स्वराज आम्हाला मिळेल का, स्वराज मिळेल का, मग प्रत्येक वेळेस सांगायचं लंपी झालाय, लंपी झालाय.
बरोबर बरोबर बरोबर.
पण ते राहुलबाई त्यांनी एक बाईट दिली, एक तर मस्त वाटलं त्यांनी, म्हणजे त्यांच्यावर पायरा आपला ठरला होता ह्यासाठी पेडगावसाठी, पण त्यांनी अशी बाईट दिली की माझ्या डोळ्यातनं पाणी आलं.
हा, बर बर. हा,
लय म्हणजे इतकं भारी बोलले ते. आणि त्यांनी देवीकडे त्यांनी हे केलं की बाबा स्वराज लवकर बरा होते.
बरोबर. आई एकवीरा मातेला त्यांनी म्हणजे सांगितलं की स्वराजला लवकर बरं कर, कारण एक प्रकारे
हां, त्यांनी स्वराज बरं कर. हा, ते भारावून मन गेलं माझं ते ऐकलं की, मी बाईट ऐकली की मला असं म्हणजे डोळ्यातनं पाणीच असं काय सांगायचं म्हणजे बोलायचं ना पुढचं.
हा म्हणजे दादा इमोशनल झालेत मित्रांनो.
हा,
आणि एक प्रकारे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की मथुर सोबत पळायची.
पळायची इच्छा म्हणजे आमची पोरं इतकी खुश झाली होती की मथुरभर पायरा आहे, मथुरभर पायरा आहे, त्यामुळे इतकी खुश झाली होती.
तुमची किती इच्छा होती? हा,
पण काय आता व्हायचं ते होणार होतं.
ते काय नंतर पण होऊ, नंतर पण पळू शकतो 100%.
नंतर पळणारच की, त्याचा काय विषय नाही, पण आम्हाला पेडगावसाठी मथुरभर पळायचं होतं पेडगावला.
बरोबर. मोठं मैदान होतं दादा, नियोजन कसं करण्यात आलेलं? दादांचा फोन आलेला का कसं काय काय राहुल दादांचा?
नाही, आम्ही पण कॉन्टॅक्ट केलं होतं त्यांना.
बर बर.
आणि एक आपला मित्र आहे, त्यांचं नाव नाही सांगत, पण त्यांनी पण राहुलभाईंना सांगितलं होतं की स्वराजभर मैदान करा एक.
हा, बर
त्याच्यावर मग झालं, म्हणजे आमची इच्छा होती ती त्यांनीच बोलून दाखवली, लय बरं वाटलं त्यावेळेला.
बर. म्हणजे एक सर्वांची इच्छा होती की सर्व जे तुमची टीम झाली त्या सर्वांची इच्छा होती की स्वराजला मथुर सोबत पेडगावला पळताना बघायची इच्छा होती.
हां हां, आज एक स्वराज प्रेमीनं फोन केला होता, म्हणजे त्याचा माझ्याकडे सेव्ह नाही नंबर, त्याचा फोन आत्ता मागाशी ज्येष्ठ मग मैदानात येताना आला होता की स्वराज बरा झालाय का आणि लवकर बरा करून मथुरभर पळायची म्हणजे बघण्याची इच्छा आहे, तर तेवढा मथुरभरच पहिल्यांदा पळवा.
बर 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 बर. बाईटच्या मार्फत राहुल दादांना काय सांगेल? आता स्वराजची तब्येत काय कशी आहे ती सांगा दादांना.
नाही, स्वराजची तब्येत आता 95% म्हणजे क्लिअर झालेली आहे, 5% वाईज राहिला आहे, पण तरी पण आपण विश्रांती देणार आहे.
हा, बरं. तरी दादा ही जोडी आम्हाला भविष्यामध्ये केव्हा पाहायला मिळेल, मथुर आणि स्वराज 855?
मग स्वराज ज्यावेळेला आम्ही मैदानात काढू त्यावेळेला मग बघू, राहुलभाईंच्या बरोबर चर्चा करून मग एखाद्या मैदानाला मागणार आहे आम्ही त्यांना बैल.
हा, बर बर
म्हणजे कारण चाहत्यांचं लय इच्छा आहे की मथुरभर पळायची, आणि आमची तर लय पहिल्यापासूनच आहे, पण आमचं कधी कॉन्टॅक्टच त्यांच्याबरोबर झालं नाही.
बर बर. म्हणजे 100% आम्हाला ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे.
100%. हां, पळवणारच मी, लय रिक्वेस्ट करणार त्यांना की आम्हाला एक ह्याला बैल द्याच.
100%. म्हणजे इच्छा आहे तुमची, मनापासून इच्छा आहे.
हां, इच्छा आहे, हा मनापासून इच्छा आहे.
दादा जे शेवटचा प्रश्न विचारतो, जे चाहते स्वराजवरती प्रेम करतात त्यांच्याविषयी काय सांगाल? कारण एक त्यांच्या आशीर्वादामुळं आणि त्यांच्या प्रेमापोटी स्वराज पळत असतो आणि तुमची मेहनत असतेच.
नाही, त्यांच्या आशीर्वादानंच पळतोय स्वराज.
हा,
कारण आत्ता पावतर मला म्हणजे आता आमच्या इथं मुलांची कमतरता आहे, म्हणजे आमच्या गावात जास्त नादी जास्त नाहीत, म्हणजे आता झालेत पण ह्याच्या अगोदर पण नव्हते.
बर
तर त्यावेळेला बाहेरची चाहते ते सपोर्ट करतात, मैदानात आल्यानंतर आम्हाला काहीच करायला लागत नाही, चाहते जवळ येतात आणि सर्व करतात.
बर, बरोबर. म्हणजे एवढं प्रेम त्यानं कमवलंय त्याच्या पळाच्या मार्फत.
हां हां, त्यानं प्रेम कमावलंय, प्रेम कमावलंय त्यानं पळाच्या जोरावर.
दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच ईश्वर चरणी प्रार्थना करूयात की स्वराज लवकरात लवकर बरा होईल आणि पुन्हा एकदा 3 फेऱ्याची सर्व मैदानं गाजवताना दिसेल आणि तुमच्या अंगावरती पुन्हा एकदा गुलाल टाकलेला पाहायचा आहे प्रेक्षकांना, आणि तो नक्की स्वराज गुलाल घेऊन देणार.
गाजून. हां, प्रेक्षकांना नक्कीच स्वराज देणार, पहिल्या मैदानातच देणार तो, त्या पद्धतीनंच आम्ही बाहेर काढणार, तोपर्यंत हां तोपर्यंत काढणारच नाही.
100% एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला. धन्यवाद दादा.
हां.